तर नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये मी या Mansi Rawool स्वागत करते. तर मंडळी, आजचा व्लॉग स्पेशल बावड्याचा म्हणजेच आमच्या विहिरीचा मी पाणी काढतलं त्याच्याबद्दल असा, बाकी काय नाही. तर मंडळी, खूप दिवस झालेले विहिरीचं पाणी मी काढूक नाही होत आहे, म्हणजे 1-2 वर्ष झाली असतील. आमच्या घरात मोटर बसवल्यामुळे आम्ही बावड्याचं पाणी हाडू नाही, मी आता नाहीच नाही. त्याच्यामुळे आता मम्मी म्हणायला लागली पाणी घेऊन येतो, तसं मी येईल झालं तर उठला व्लॉग पण बनवतो, तुमच्यापर्यंत पोचवचा आमच्या विहिरीचं पाणी, परत मी कसा काय पाणी घेऊन येते आणि काय म्हणजे शहरातल्यांका जास्त करून माहीत नसताना त्याच्यामुळे. तर मंडळी, माझ्यासोबत तुम्ही पण हो व्हिडिओ एन्जॉय करा. एन्जॉय म्हणजे ह्याच्यात एन्जॉय करण्यासारखं जास्त काय नाही, फक्त बघू शकता. व्हिडिओ स्किप करूच्या आधी बघा, कंटिन्यू राहा. तर मंडळी, पाणी काढूक सुरुवात करूया. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करू विसरा नको. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा कसा वाटला तर. चला तर मंडळी, सुरुवात करूया पाणी काढूक. बघा मित्रांनो, आमच्या कोकणात कसं वाटतं, भारी एकदम. चारी बाजू नारळीची झाडं असत. बघा किती मस्त वाटतं आता. तर मंडळी, मी या पाणी केलेलं आहे. मम्मी म्हणाक लागली कसं जा पिऊचं पाणी घेऊन ये आमका, तर माझ्या घराकडे जाऊचा हा. ही बावडी बघा, आता का आम्ही सरसर पाणी भरतलो आमच्या बावड्याचं नाही. आणि या बावड्यात तुम्ही बघू शकताय तर झाडा इल्लेली असत बारीक बारीक, एकदम स्वच्छ आणि नितळ पाणी, एकदम थंडगार. बघा विहिरीच्या आतमध्येच ना झाड येईल, मी तुमका दाखवते थांबा. मंडळी बघू शकतास तुम्ही, बघा कशा प्रकारे बरोबर त्या दगडांका लागान झाड इल्लेला असा. आतमध्ये त्या साईडीसून मोटर सोडलेली असा, वर कचरो पडात म्हणा नेट बांधलेली असा व्यवस्थित. ह्यो लाट असा, ह्याच्यावरसून दोरी सोडची खाली, त्याच्यानंतर मग ह्या दोरीन ओढून पाणी काढूचा. गावाकडे जास्त करून विहिरीचंच पाणी एकदम क्लिअर, ॲक्वागार्डचं असतं तसं पाणी. मित्रांनो, पिंपळाचं झाड आतमध्ये येला, पिंपळाची पानं बघा कशी असत ती मस्त. ह्या आम्ही पहिल्यांदा शाळेत असताना वहीत नाही तर पुस्तकात असे ठेव, मग तेंका मस्तपैकी अशी 1-2 वर्ष झाली की अशी जाळी पकडा, भारी एकदम मस्त आहेत पाना ती. हे सगळे खेळ मराठी शाळेत असताना गोयका जरा गवत वाढला, विहिरीक जरा साफ करूक नाही, आजूबाजून जरा एकदम असा जंगलच कसा झाला. त्या साईडीक योग लाट असा.
तडे आता भाभींचा घर असा. पहिल्या गेल्या वर्षी त्याच्यात आमचं देव होतं, जी आमची देवी होती ना ती ह्या घरात होती. आमच्या सहा जणांच्या घरासून त्यांच्याकडे इल्लली गेल्या वर्षी. आता त्या साईडीक असा देवळाच्या तड्यानी, म्हणजे सटवाडीत असा. थंयसर काजीचं झाड असा, वाडा त्यांचंच असा. मी हांडो घेऊन इलय पाणयाक. आमची मम्मी काय अजून येऊक नाही. इसर असा ठेवूक केल्यानी हा कट्टो कसो, इसर तीन घागरी तरी रवाक शकतात. त्या खालती केल्यानी हा वडून मगे पाणी इसर वडल्यानंतर कळशी रवाक होऊन आणि इसर असा खाली जरा सकल केल्यानी व्यवस्थित बांधकाम बघा कसा डोक्या लावून केलेला असा. परत खाली जर विहिरीत काय पडला, साफसफाई करूची असली तर तिसर बघा दगड बाहेर काढून ठेवलेले असतात, त्याच्यावर मग खाली आपण उतराक शकतो, तसेच येऊक पण शकतो. तर नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये मी या Mansi Rawool स्वागत करते. तर मंडळी, आजचा व्लॉग स्पेशल बावड्याचा म्हणजेच आमच्या विहिरीचा मी पाणी काढतले त्याच्याबद्दल असा, बाकी काय नाही. तर मंडळी, खूप दिवस झालेले विहिरीचं पाणी मी काढूक नाही होत आहे, म्हणजे 1-2 वर्ष झाली असतली. आमच्या घरात मोटर बसवल्यामुळे आम्ही बावड्याचं पाणी हाडू नाही, मी तर नाहीच नाही. त्याच्यामुळे आता मम्मी म्हणाक लागली पाणी घेऊन येते, तसं मी येईल तर उचला ब्लॉग पण बनवतो, तुमच्यापर्यंत पोचवता आमच्या विहिरीचं पाणी, परत मी कसा काय पाणी घेऊन येते आणि काय म्हणजे शहरातल्यांका जास्त करून माहीत नसताना त्याच्यामुळे. तर मंडळी, माझ्यासोबत तुम्ही पण हो व्हिडिओ एन्जॉय करा. एन्जॉय म्हणजे याच्यात एन्जॉय करण्यासारखं जास्त काय नाही, फक्त बघू शकता. व्हिडिओ स्किप करूच्या आधी बघा, कंटिन्यू रहा. तर मंडळी, पाणी काढूक सुरुवात करूया. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करू विसरा नको. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा कसा वाटला का. चला तर मंडळी, सुरुवात करूया पाणी काढूक. मम्मी, कुत्रा आला तो घरात. तर मंडळी, मम्मी काय आमची येऊक नाही अजून, मी काढून घेते पाणी. खूप म्हणजे खूप दिवसांनी, महिन्यांनी मी ह्या वावडीचं पाणी काढते, कारण की आमच्याकडे मोटरच होती, बटन मारलं घरात पाणी, बायका असत होती. खूप दिवसांचा अनुभव असा माका ह्यो विहिरीतून पाणी काढूचो. जास्त काय विहिरीत कोण नाही.
मंडळी, हांडो भरलाय, तर तेका ओढून बाहेर काढूया. आतमध्ये सुळसुळीत झालेले, भीती वाटते आतमध्ये काय जाळी लावून दोरी पण. माझ्या व्हिडिओ शूट करू कोण नाही मंडळी, तर मम्मी म्हटलं की एक फोन घेऊन ये, तुका काय व्हिडिओ बी काढू देणार नाही.
काय वाटतं सांगता?
आता म्हणता ताव आणि सांग. चला तर फायनली आम्ही घराकडे पोहोचलो. टॉमी, ओय ओय, ये ये ये. बघा मंडळी, किती नितळ एकदम काच कसं पाणी आहे आणि एकदम थंडगार दगडाच्या विहिरीत असल्यामुळे. चला तर मंडळी, हा व्हिडिओ मी सरळ आता एंड करते. आता जरा घराकडे जाऊन काम करूचं असा, माणूस येतला भर घालूक, निचेरो पण लावचा वरचं. तर आता आपण लवकरात लवकर पुढच्या व्लॉगमध्ये भेटाय, तोपर्यंत बाय बाय सगळ्यांका. आणि thank you so much माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. काळजी घ्या, टेक केअर.